नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, महाराष्ट्र यांच्याद्वारे गट ड म्हणजेच वर्ग 4च्या भरतीची एक ॲड पब्लिश केली असून त्याद्वारे शिपाई, शवविच्छेदन परिचर, कक्ष परिचर, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, वसतिगृह सेवक, सुरक्षा रक्षक, रुग्णसेवक, बाह्य रुग्णसेवक, अपघात विभाग सेवक, शस्त्रक्रिया परिचर, रक्तपेढी परिचर, रुग्णपट वाहक, सहाय्यक स्वयंपाकी, पहारेकरी, माळी, धोबी, न्हावी, व्रण उपचारक व इतर अधिक अशा पद्धतीच्या भरती प्रक्रिया आयोजित केली असून ही भरती प्रक्रिया ही शासकीय वैद्यकीय कॉलेज मिरज व पद्मविभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली तसेच आरोग्य शिक्षण पथक तासगाव यांच्याद्वारे आयोजित केली असून ही पदभरती त्या पर्टिक्युलर संस्थेसाठी आहे. ह्या तिन्ही संस्थेसाठी मिळून 263 पदं असून तुम्हाला ही अर्ज ऑनलाईन पद्धतीचे करू असून निवड प्रक्रिया ही ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. मित्रांनो, या परीक्षेसाठी शुल्क हे खुल्या प्रवर्गासाठी 1000 तर इतरांसाठी 900 रुपये शुल्क असून माजी सैनिकासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही. अर्ज सुरू होण्याची तारीख ही 14 सप्टेंबर असून 4 ऑक्टोबरपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरता येतात. मित्रांनो, या पदासाठी अजून भरपूर वेळ आहे. 14 सप्टेंबरपासून हे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, यांची ऑथराईज वेबसाईट medical.maharashtra.gov.in आणि त्या व्यतिरिक्त ww.gmcmiraj.education.in व sangli.gov.in या तीन वेगळ्या वेगळ्या वेबसाईट असून या पदासाठी तुम्हाला 18 ते 34 ही वयोमर्यादा ओपनसाठी, दिव्यांगासाठी 18 ते 45 व बाकी इतरांसाठी 18 ते 43 ही वयोमर्यादा असून जाहिरात क्रमांक 6148/2025, दिनांक 28/8/25 या जाहिरातीद्वारे ही पदभरती घोषित केलेली आहे. मित्रांनो, IBPS या संस्थेद्वारे ही पदभरती केली जाणार असून म्हणजेच या संस्थेकडे याचं कॉन्ट्रॅक्ट आहे आणि त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे की या पदभरतीची प्रक्रिया त्यांनी पूर्ण करून द्यायची. मित्रांनो, जर तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करावा. ग्रुप ड या पदासाठी जरी भरती असली तरी या जाहिरातीमध्ये कुठल्याही प्रकारचं शैक्षणिक पात्रता दर्शवलेली नाही. हे नेमकं कसं काय आहे ह्याची मला नेमकी कल्पना नाही, परंतु माझ्या अंदाजे साधारण आठवी, 10वी किंवा 12वीपर्यंतच्या शिक्षणासाठी ही पदभरती असावी. त्यांच्या ऑथराईज वेबसाईटवर जर तुम्ही सर्च केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की यामध्ये शिक्षणाची अट मेन्शन केलेली नाही. तर मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल तर त्यांच्या ऑथराईज वेबसाईटवर जाऊन चेक करावं, तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता. तसेच आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची इन्फॉर्मेशन मिळत राहील. धन्यवाद.